कसं करू?
दिना
जाऊ दे.
अयो मी पडन.
हो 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 ही ना असं लवकर
आता काय कर?
जमान जाऊ, जमान जाऊ दे.
मरतात बरं का.
अयो, तो बस ना
काय बाय
अरे
माझ्या पाठीमाग.
करायची गरज आहे तुला?
नाही मी बसणार, जाऊ दे.
तुला कुठे?
हा काय माहित बा.
जाऊ दे, जाऊ दे.
दिलीस तर बाय
पुढं माणसं बिनसं बघा.
अयो,
अरे मारतान मारतान
अयो, नाही.
अरे तमाखू खायची बंद करा की पोरगी, जरा की
कोण?
अयो, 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 अयो.
जाऊ दे, सोड सोड.
हे कोणामुळं?
पाय मोडला ना तुमच्यामुळं, तुमच्यामुळं.
अरे बिनलाजा झेपत नाही ना.
अयो अयो, दोन हजाराची चप्पल, माझी चप्पल लागला ना तुला म्हणून पाठीमाग बस म्हणलेलं.
अरे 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 आमच्या तर अडीचशे रुपयाला येते.
तुलाच नाही का शिरपे चालवायत गाडी?
हा.
गाडी झेपते का दोघांना पण?
मी लय चालू बारी.
अयो
अरे एकट्याच. अयो उठ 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 उठ.
अयो
शिरपे उठ, हात नका लाव.
अयो उठ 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 उठ.
ए
अयो, माझी केस सगळी.
नाही काळजी ठीक आहे.
बघू तमाखू. अरे उठकी गाबडे, काय झालं इतकं तुला?
कोण आहे?
शिरपी ती बाय बायकोची बहीण.
हे बघ. इकडे बायकोची बाई. तुला अकल कशी नाही रे तुला? इतक्या चांगल्या शेणा चुरत्या माणसाला बघ बरं कानातून डोक्यातून किती लागलं तुला. हा काय उच चाललंय
तुझं लयच चाललंय होतो आता, बस कर की. ए, बस गाडी. हो बाड कुठलं गुबाड.
तुला? काय येत आहे सर बाजूला, मी शिकवितो.
हा तुम्ही शिकवा मला गाडी.
ए अरे पण
ए मला
हा तू शिकव, तू ये शिकव मला गाडी.
मी मी
जा मागं धरावं लागतं त्याला.
बसून नसते ते, बसून नाही. मी मी लांबट आहे ना, मला जमत असत.
आईला का काय चेष्टा लावली?
माझं पाय पुरते ठीक आहे.
ए तुला गाडी चालवा ह्याच्या पायाच्या अंगावर घालाय. अरे खाली उतर की.
बसू दे त्याला. तुला बस म्हणलेलं बसलं ग, तू बस गाडीवर.
याला नाही चालव येत.
दाजीला आर तुरु करती बो.
लाज लाज होते.
हा सॉरी दाजी.
मामाच पोरग म्हणून आर तुरु बी करायची होय.
कोणावर तंबाखू तुला मी
मग
तुला कळतं का नाही?
हे करायला सर ना बाजूला.
हा झापड
काय असं दोन वर्षाहून मोठा आहे फक्त, बहीण दिली म्हणून काय झालं? मी दीदीलाच फोन करते. माझा मोबाईल, माझा मोबाईल,
आणि मी बिटाय
मला नाही चोर लागे बघ घेतलं एखाद्याने.
कोणाचा?
मोबाईल आहे का बघ.
माझा मोबाईल चोरला तुम्ही असं म्हणता दाजी.
अरे तू वाटला दिसलं काय तर कोण आहे?
हो खायच्या खिशात आहे. हो
नाही
अरे तंबाखू सुद्धा फेकून देत नाही तर मोबाईल का फेकून द्यायचं मी?
अरे ही जाग्यातला का बघू, तंबाखूचा घेतला
हा
माझा मोबाईल घेतला.
असेल तो.
हो
अरे त्यात नाही
मग
छी बाई, काय नालायक लोक आहे तिथं.
लई ना आलाय की बाबा. बघू आणि
तू तर खूपच नालायक आहे दीदीचा नवरा माझ्या.
तिकडे
ए तुला कान फरक चला बाहेर काढ की सगळा.
कुठे पडला माझा मोबाईल?
चला तू कुठे गेली?
पाणी
अरे माझा मोबाईल
ए इकडे मोबाईल ह्यांनी चोरला एक जणांनी, तुमच्या दोघापैकी एक जणांनी.
कुणी
तुझ्या खिशात बघू दे बरं. इकडे
तुझे त्याचे कपडे काय काढते मग?
इतकं लांबून बघ की मग.
मोबाईल, मोबाईल बघते मी. खिशात नाही का मोबाईल तुझ्या? अयो दाजी.
तुला जा ना हे पोरांबर. ए चावी दी गाडीत रावल्या.
हा
चावी दे माझी. एक तर आमच्याच रस्त्याहून जातो जे जातो. हा
अयो
तुला काय करायचं? भांडणं करायचं तुला?
कोणाला?
तुला
हा करायचं भांडणं. थांब जपून ठेव माझा अजिबात येत तू इकडे तिकडे हलू देऊ नको.
तुझी चावी.
बाई माझं पॉप निष्ठुला पॉपी.
नाही
ए सर लॉलीपॉप. तिला गाडी चालवा येत नाही, झाली तिच्याकडून चुकी. चावी दे तू, नग तिच्या लाईन हाणू.
कोण मी नाही म्हणतो वाटतं का?
मग काय करतोय?
ए तिकडं बघ ना, तो गहू किती मोठा वाढलाय तिकडं जरा तिकडं पीठ कर ना, तुझा जाळ कर ना.
तू चल ना गपचूप, नाही तुला झापडत लावते.
हा काय आम्ही शेणी नाही, आम्ही शेणी नाही, नाही नाही आम्ही येडे नाही, आम्ही येडे.
तिथं गावातली पोरं शेण नाही, आम्ही शेण नाहीत बाबा, नाहीत आम्ही. तू देतो का लाव बाप्याला फोन?
कोण कोणच्या बाप्पाला फोन लावशील?
चावी लाव बाप्याला फोन.
बेतो काय मी त्याला? हा बेतो मी त्याला?
<laughs> काय मग काय नाहीत का? अरे लय देखतात बाप्याला बस.
कोण बाप्या बिप्या मी काय बेतो काय त्यासला? नाही कुठं लागलं तुम्हाला बघून द्या. पाय मुरगा रे.
तुमच्या आईला तुला सारखा तिच्या जवळ जातोय, तुला काय रे?
कोण
हा इकडे
छान दिसते ना जोडी.
ओयो ते बापाने केलती का जोडी?
ते तर
हा तू असलं धंदा करायला आली का इकडे?
हो दाजी, तसं नाही, ते
झिपर तोंडे मला एकटीला जाऊन दे, एकटी जाऊन, त्यामुळे एकटीला यायचं होतं काय तुला?
पॉप निष्ठला ना
कॉप निसल्या का ठोक्यातच कॉप करीन तुमची तसली यायचं तरी म्हणजे एकटी जाऊन दे, एकटी जाऊन दे, एकटी जाऊन दे.
माझा नंबर.
तुझी बहीण आली काय?
नंबर
थांब. ए पूजा, ए रुपा, ए सुषमा, ए प्राजक्ता, हा सोड.
येऊ.
तमाखूच्या हाताचा वास कस काय येतोय? हाताचा वास तमाखू येतोय. रावल्या दिसतोय.
तुला माझ्याकडून एक छोटस गिफ्ट. बाय. अयो दाजीला लय मारलं वाटतं, माझ्या दाजीला लय लागलं वाटतं. काय करत काय मी मी तुम्हाला मारायला म्हणून मी एवढं तिथं गेले काठी घ्यायला.
हे लय कडू बोड्याची गाबडी तर. हा
काठी कुठे पूजा? कशाला खोटं बोलली?
ए आणि ते
हे ते ते काटे मी तिथंच.
सावलं गाबड ते आता इंजेक्शन घ्यावं लागेल पोटात. बस काय तू कोणाची नाद लागली होती तुला?
हा ना दाजी, आता मी ते काय पळत गेलते ना.
इतका दम कस काय लागलाय? हा हातावर कसला नंबर येतो तुझ्या?
हे काय हे बँकेचं ना अकाउंट बँकेचा नंबर,
बँकेचा नंबर अठ्ठ्याण्णव पासून चालू होतो काय?
आणि ते अर्धा नंबर लिहायचा राहिला परत पुन्हा ती गाडीच्या नादात आपण
बँकेचा नंबर अडोतीस पासून चालू होतो,
अडतीस पासून
बत्तीस अडोतीस.
मग माझ्याकडून चुकून झाला असं.
तुला तुला लग्न करायचंय का बालिश बुद्धीची? आता ही लय हानी ना मी तुला पूजा.
तो तो काही करतो आता?
मी आता सध्या कामावरच असतो इकडे.
काय म्हणतोय तो? त्याला बोलायला येत नाही का? मुक आहे का ती? ते मी काय करते माहितीये का दाजी, लय आमचा वळवळ करायला मरून जाईन ओ मरून जाईन. मी काय करते, फोन करते तुला.
हा, फोन कर मला लगेच.
बाय.
असंच आहे का?
काय अयो दाजी सोडा. अयो दाजी,
ए सर
दाजी काय सांगू तुम्हाला आता. हा काटे आणायला गेलेले नालाय का दाजीचं मुंडकं दाबतो. मारून टाकायचं होतं काय? टाकलं असतं तरी काय झालं नसतं, पण मारून डायरेक्ट वय.
हा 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 कळत आहे तुला?
हा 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 अयो नाही नाही दाजी नाही <laughs> दाजी काही
दाजी नाही,
पेट्रोल संपलं वय दाजी आपल्या गाडीतलं
हा तर
नाही दाजी, नाही दाजी.
नाही. दाजी काही
तिकडे तू माझा हात दाबीतोय, टांग दाबीतोय कुत्र्यांनो.
दाजी नाही.
ए झिपरे, दातीचके, नकटे, नाकवाशे, दलिंदर, तुकार, थकमारी चलत ये त्यांच्या नादी लागली. ए भोंगा पसर नाही तर काही पसर. दलिंदर कुठलं गाडीला हात लावू नको. तुझी झक मारायची लगेच बाहेर घराच्या बाहेर बॅग फेकतो तिथून निघून जायचं का, कळलं का?
नाही दाजी सॉरी.
सॉरी. त्याचं तुझं काय चालू होतं तिकडं? माझ्या दाजीचं नरड दाबान मारून टाक काय म्हणती का?
मी म्हणलं नरड दाबायला होतो काय दाजीचा आमच्या मारून टाकायला होतो काय, कशाला मारून टाक.
झक मारीची का येड्यात काढते काय मला? एका ठोक्यातच मी तू बाहेर काढीन.
मी म्हणलं होतं कशाला मारून टाकायचं, पटकन मारून टाकायचं नव्हतं, उशिराने मारायचं होतं.
तू मामाची पोरगी म्हणून वाचली का? तुझ्या ठेवीच पोटात गुपासली असती.
मी बाहेर काढून तुमच्या पोपट पोटात खुपसली असती. मग
नाक वाचत चलत जा घरी, जख मार तुझी मला गावात.
तुम्ही मागं बसा, माझी मी गाडी चालवते.
ए आता नको बाय, दोघांना वाट लावले आणि दोघं पटवायचेत काय तुला? हे म्हणतात ना मामाची पोरगी न गाडी, तसं झालंय. बहिणी बहिणी बहिणी.
हम्म. आ माझ्या बहिणीला सगळं मी रेकॉर्ड केलंय मोबाईल मध्ये.
ए
माझ्या बहिणीला आता म्हणलं ना उगाच केलं हिच्या बहिणीवर लग्न.
मी कुठं काय मी कुठं काय म्हणतोय बहिणीला?
मी सांगते ना आता तिला बरोबर.
तुला गावात लपडी करा.
तुम्ही फक्त माझ्या चाड्या सांगा घरी जाऊन, तिला सांगा फक्त असं असं केलं तिला, मी सगळं बरोबर सांगत असते. त्या दिवशी कुठल्या पोरीसोबत गाडीवर फिरत होता ती सोनी, ती गल्लीतली, मला माहित नाही काय, मला सगळं माहिती आहे.
मी कुठं ए यायला कसली सोनी?
त्यासोबत तुमचा अफेअर चालू आहे. तिला लय त्या दिवशी पाणीपुरी चारायला नेलेलं मी बघितलं नाही का?
बस ना गाडी चालवाय. मी कुठं काय म्हणतो तुला? परत नका पोरांना असं करीत जाऊ, बोलत जाऊ. लय नासकी पोर आहे. चावी धर.
कसं नाही चालवा ना.
बस बस.
नाही माझ्या दीदीला चाड्या सांगा.
अरे धर. अगं बस गाडी, अगं बस गाडी मागं मला नाही माहिती, बस गाडी.
नाही सांगा ना. सोना कोण आहे? आ
मला नाही माहिती गाडी, बस ना.
कशा लोकांचं बसा ना तुम्ही.
अरे ही गाडी नाही तर मी नाही काहीच नाही करणार.
हा सॉरी म्हणा.
घे गाडी. सॉरी.
उठा बशा काढा.
मग आता लय होतंय.
दीदीला फोन लावते लगेच.
लाव उठा बशा नाही काढणार मी काही झालं.
उठा बशा काढा दाजी,
माय कमर गॅप झालाय, नाही काढू शकत. बस.
उठा बशा काढा.
अरे बस ना बाळा,
मी सगळं दीदीला सांगणार पाणीपुरी खायला गेलेले, तिला त्या दिवशी सोन्याची चेन केलेली, मी सगळं.
एवढं मोठं लाठार ना बाळ.
हा
सोन्याची चेनच काय
सोन्याची चेन करून दिलेली त्या दिवशी तिनं.
मला?
मी तुमच्या मोबाईल मधली सगळी चॅटिंग वाचली.
अरे झक मारीचे लोकांच्या फोन मध्ये डोकं घाला तुला कोणी सांगतं ग?
मग आता मग मग कशाला आता डोकं घातलं त्या पोराचं माझं चांगलं चालू होतं ना आता अफेअर.
मग त्या पोराचा का लपड करा आणली काय तुला मग माझ्या गावा गावात? माझा भाऊ बाप्या मेला तिकडं बिना लागणार. बस बस ना का.
सॉरी म्हणा.
सॉरी. कुठलं
तेच तेवढी सोन्याची चेन मला पण एक करा. आता कसं चालू करायचं?
आता गेलेला सोन्याच होता की
हा ती सोन्याहून पिवळा होता.
इतका पिवळा दिसला काय
हा चालू होत नाही काय?
तुला? हा चल ब्रेक सोड बर का, तुला एकाच भाषेत सांगतो.
हा करू का चालू? काय करू?
स्टँड वर घेणार का तू? काय काय बाने डोक्यात मेंदू झालाय का काय तुझ्या?
हा
मेंदू आहे का नाही?
आता पुढं काय करू?
दलिंदर कुठलं बटन टाका, जाऊन दे
आयु बंद पडते गाडी. आयु दाजी.
दमाने जाऊन दे. हा आता नको कोणाच्या अंगावर घालू. जाऊ दे जाऊ दे.